विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे एस ई स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. पुढील वर्षीपासून म्हणजेच दोन हजार पंचवीसपासून महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त परीक्षा म्हणजेच आपण त्याला राज्यसेवा म्हणतो, तर ह्या राज्यसेवेची मुख्य परीक्षा जी आहे तर ती पारंपरिक किंवा वर्णनात्मक आणि इंग्लिशमध्ये त्याला डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाची म्हणणार आहे आपण. तर तिथं तुम्हाला नऊ पेपर जे आहेत, भाषेचे दोन, निबंधाचा एक, जी एसचे चार आणि ऑप्शनलचे दोन, असे नऊ पेपर जे आहेत तर ते तुम्हाला आपण दहावी बारावीला जसे आयोगात म्हणजे बोर्डाचे पेपर लिहित होतो तर तसे ते पेपर तुम्हाला लिहायचे आहेत. तर या नऊ पेपरचं जे स्ट्रक्चर आहे, जी रचना आहे क्वेश्चन पेपरची, तर ती नुकतीच आपल्या एम पी एस सीने जाहीर केलेली आहे. तर वन बाय वन पहिल्यांदा आपण या व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषा आणि इंग्लिश भाषा हे जे दोन क्वालिफाय स्वरूपाचे पेपर आहेत तर त्या क्वालिफाय स्वरूपाच्या पेपरचं आपण थोडक्यात ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न करूया की नक्की प्रश्नांचा पॅटर्न कसा असेल, किती शब्दात उत्तर लिहिल्यावर त्याला किती मार्क मिळतील आणि प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न जो आहे म्हणजे कोणत्या टॉपिकवरती कसे प्रश्न विचारले जातील, तर याच्याबद्दल माहिती देणारा हा एक छोटासा व्हिडिओ आहे. जर का तुम्ही व्ही जे सी स्टडीचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जे बेल आयकन दिलेले आहे ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मुख्य परीक्षेसाठी एकूण तुम्हाला नऊ सब्जेक्ट आहेत, त्याच्यामध्ये दोन पेपर जे आहेत तर ते लँग्वेजचे आहेत, म्हणजे एक पेपर आहे तीनशे मार्कांचा, असे लँग्वेजचे दोन पेपर की जे सहाशे मार्कांचे आहेत. आणि या सहाशे मार्कांचं डिवायडेशन कसं असेल तर ते आयोगाने नुकतंच डिक्लेअर केलेलं किंवा जाहीर केलेलं आहे. हे क्वेश्चन पेपरचं स्ट्रक्चर किंवा नऊ प्रश्नपत्रिकांचं स्वरूप जे आहे तर आयोगाने डिक्लेअर केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण भाषेचे जे दोन पेपर आहेत की जे क्वालिफाय स्वरूपाचे आहेत याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस टक्के ओके म्हणजे टोटल गुणांच्या तीनशेपैकी तुम्हाला पंचवीस टक्के गुण मिळवायचे आहेत तरच तुम्ही मेन्स पास होऊ शकता. जर का तुम्हाला याच्यामध्ये तीनशेपैकी पंचवीस टक्के गुण मिळाले नाहीत तर तुम्ही मेन्स पास होणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि आत्ताच काही धक्कादायक रिझल्ट समोर येतात, तुम्हाला माहीत असेल यू पी एस सीमध्ये, यू पी एस सीच्या मुख्य परीक्षेमध्ये की जी डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाचे आहे, वर्णनात्मक स्वरूपाचे आहे, त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचे लँग्वेजचे पेपर्स निघाले नाही आहेत. जर का तुम्ही यू पी एस सीचे लँग्वेजचे पेपर पाहिले, यू पी एस सीला इंग्लिश लँग्वेज पेपर आहे पहिला आणि दुसरा जो पेपर आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही कोणतीही एक लँग्वेज निवडू शकता. त्याच्यामध्ये मराठी आहे, हिंदी आहे, उर्दू आहे, तमिळ आहे, तेलुगू आहे, अशा वेगवेगळ्या लँग्वेज आहेत त्या तुम्ही ज्या आठव्या शेड्यूलमध्ये ज्या बावीस भाषा आहेत तर त्याच्यापैकी एक तुम्ही पेपर निवडू शकता. तर काही जणांचे ते भाषेचे पेपर न निघाल्यामुळं किंवा लँग्वेजचे पेपर न निघाल्यामुळं त्यांचा मेन्सचा रिझल्ट राहिलेला आहे. त्याच्यामुळं जर का तुम्ही राज्यसेवा दोन हजार पंचवीसच्या मुख्य परीक्षेची तयारी करणार असाल तर हा व्हिडिओ न विसरता लक्षपूर्वक पहा, ऐका आणि मी जे काय सांगतो त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्हाला राज्यसेवेची मुख्य परीक्षा पास होऊ शकता. आता हे जे दोन पेपर आहेत तर महाराष्ट्र आहे ऑब्व्हियसली आणि महाराष्ट्रात मराठी भाषेला पहिला दर्जा त्यांनी दिलेला आहे आणि पहिला जो पेपर आहे जो क्वालिफाय स्वरूपाचा आहे, जो लँग्वेजचा आहे तर तो आहे मराठी भाषा आणि तो तुम्हाला दिसते अर्हताकारी म्हणजेच क्वालिफाय स्वरूपाचा आहे आणि तीनशेपैकी तुम्हाला पंचवीस टक्के मार्क पास होण्यासाठी या पेपरमध्ये पडणं गरजेचं आहे.
हा जो पेपरचा कालावधी आहे तर ते तीन तास तुम्हाला पेपर हा एका जागी बसून लिहायचा आहे. आता इथे त्यांनी काही नियम आणि अटी दिलेल्या आहेत त्या तुम्हाला दिसत आहेत. बघा, जे प्रश्न विचारले जातील, प्रश्नांची संख्या मी तुम्हाला खाली सांगतोच, प्रश्न विचारले जातील तर ते सर्व प्रश्न सोडवणं अत्यावश्यक आहे, अनिवार्य आहे. प्रश्नांचे गुण त्या प्रश्नासमोर दिलेले आहेत आणि उपप्रश्न तिथं सगळं दिलेलं आहे. बघा, जेथे पर्याय दिलेले असतील तिथं सोडवलेल्या पर्यायांचं केवळ आवश्यक संख्येइतकेच अनुक्रमाने प्रथम प्रतिसादाचे मूल्यांकन केले जाईल, काट मारल्या तरी ते सोडून दिलं जाईल. ओके, उमेदवाराने प्रत्येक प्रश्नातील उपप्रश्नांची उत्तरे एकत्रित सोडवणं अप अपेक्षित आहे. जर एखाद्या प्रश्नाचा उपप्रश्न इतरत्र सोडवला, म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपण बोर्डाला करतो तसं, प्रश्न प्र क्रमांक एक आहे आणि याच्यातला उत उपप्रश्न क्रमांक दोन आहे. जर का तुम्ही ह्या पहिल्या पेजवरती उपप्रश्न दोन सोडवला आणि सातव्या पेजवरती उपप्रश्न तीन सोडवला तर तो कन्सिडर केला जाणार नाही, लक्षात ठेवा. बोर्डाला जसं आपण करायचो, एक मो मेन प्रश्न असतो दहावी बारावीला आणि त्याच्या अंतर्गत जर का उपप्रश्न असतील तर ते आपण सलग सोडवतो. ओके, असं आधीमध्ये काय सोडवत नाही, तर तसे सलगच प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्नामध्ये वेगळा निर्देश केलेला नसेल तर प्रश्नांची उत्तरे मराठीत म्हणजेच देवनागरी लिपीमध्ये लिहायची आहेत. म्हणजे जर का प्रश्नामध्ये वेगळा निर्देश केला नसेल तर मात्र तुम्ही मराठी लँग्वेजच्या पेपरची उत्तरं जी आहेत तर ती मराठीतच आणि देवनागरी लिपीतच लिहायची आहेत. जेथे जेथे शब्दसंख्येची मर्यादा प्रश्नामध्ये सांगितलेली असेल तेथे तेथे तिचं पालन केलंच पाहिजे. सांगितलेल्या शब्दसंख्येपेक्षा जास्त अथवा कमी शब्दात उत्तर लिहिले असल्यास गुण कमी केले जातील. म्हणजे काही प्रश्नाची उत्तरं तुम्हाला दीडशे शब्दात लिहायचे आहेत, काही प्रश्नाची उत्तरं तुम्हाला अडीचशे शब्दात लिहायचे आहेत. जर का याच्यापेक्षा जास्त किंवा याच्यापेक्षा कमी तुम्ही उत्तर लिहिलं तर तुमचे मार्क कमी केले जाऊ शकतात, लक्षात ठेवा. म्हणजे जेवढ्या शब्दात उत्तर सांगितले तेवढ्याच शब्दात तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर लिहिणं कंपल्सरी आहे किंवा बंधनकारक आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही मुख्य परीक्षेच्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार ज्यावेळेस प्रश्नाचे उत्तर लिहित असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या अक्षराची साईज आणि तुमच्या एका ए फोरच्या पेजवरती किती शब्द बसतायत तर याच्या मानाने तुम्ही थोडंसं लॉजिक लावायला सुरुवात करा की दीडशे शब्दात जर का तुम्हाला उत्तर लिहायचं असेल तर तुम्ही ए फोरचं एक पेज की पाटपूट एक पेज लिहायला लागते हे तुम्ही आत्ताच ठरवून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही पेपरमध्ये लिहायचं आहे. तिथं ज्यावेळेस तुम्ही मेन परीक्षा द्याल, मुख्य परीक्षा द्याल तर त्यावेळेस तुम्हाला ब्लँक पेपर असतील, ज्या आन्सर शीट असेल तर ती पूर्णपणे ब्लँक स्वरूपाची आहे. तिथं कुठंही आखलेल्या आखीव राखीव रेषा तिथं तुम्हाला मिळणार नाहीत आणि ब्लँक पेपरवरती तुम्ही उत्तर लिहायचे आहे. त्याच्यामुळं प्रॅक्टिस करताना शक्यतो ब्लँक पेपरवरती करा, चारही बाजूने थोडासा समास सोडण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला ॲक्च्युअल मेन्सच्या परीक्षेचा फील येईल. उत्तरपत्रिकेतील कोणतेही पृष्ठ कोरे सोडल्यास त्यावरती स्पष्टपणे काट मारावी. जर का तुम्ही उत्तरपत्रिका घेतली आणि त्याच्यातलं एखादं पेज जे आहे तर ते ब्लँक सोडलं तर त्याच्यावरती तुम्हीच काट मारणं गरजेचं आहे, जसं आपण बोर्डाला करायचो. बाकी सगळं बोर्डासारखंच आहे, फक्त लिहायचं आहे. आता बघा, ही लँग्वेजचा पेपर जो आहे तर तो कसा असेल, तुम्हाला निबंध लिहायचा आहे, तीनशे मार्कांचा पेपर आहे मी सुरुवातीला सांगितले, त्याच्यामध्ये तुम्हाला निबंध लिहायचा आहे शंभर गुणांसाठी, परिच्छेदांचं आकलन करायचं आहे, साठ गुणांसाठी पॅसेज दिला जाईल आणि त्याच्यावरती प्रश्न विचारले जातील. सारांश लेखन आहे साठ गुणांसाठी. मराठी उतार्याचे इंग्रजीमध्ये भाषांतर करायचं आहे वीस गुणांसाठी. इंग्रजी उतार्याचे मराठीमध्ये भाषांतर करायचं आहे वीस गुणांसाठी. परिपाठ आणि शब्दसंग्रह म्हणजे व्होकॅब वगैरे ते विचारणार आहेत तर ते आहे चाळीस गुणांचं. तर असे जे टोटल जे आहेत तर ते तीनशे गुण तुम्हाला पहिल्या पेपरसाठी, लँग्वेजच्या पहिल्या पेपरसाठी हे तीनशे गुण देण्यात आलेले आहेत. आणि तीनशेपैकी तुम्हाला पंचवीस टक्के मार्क पहिल्या पेपरमध्ये पडलेच पाहिजेत. हे झालं मराठीच्या पेपरबद्दल. ओके, हे क्लिअर झालं असेल. आता पुढचा जो लँग्वेजचा पेपर आहे तर पुढचा लँग्वेजचा पेपर आहे इंग्लिशचा. इंग्लिश लँग्वेज क्वालिफाईंग स्वरूपाचा हा जो पेपर आहे याच्यासाठी सुद्धा तीनशेच मार्क आहेत, तीनशे तीन तासाचाच वेळ आहे आणि कन्व्हेन्शनल डिस्क्रिप्टिव्ह म्हणजेच वर्णनात्मक पारंपरिक स्वरूपाचा हा पेपर आहे. याची लँग्वेज जी आहे तर याची लँग्वेज इंग्लिशमध्ये तुम्हाला हा पेपर लिहायचा आहे. आलं लक्षात? समजलं? ह्या ज्या टर्म्स अँड कंडिशन आहेत ह्या वरती मी जसं तुम्हाला मराठीच्या पेपरला वाचून दाखवल्या किंवा सांगितलं समजावून तर तशा ज्या टर्म्स अँड कंडिशन आहेत जिथं तुम्हाला मराठीत इंग्लिशमध्ये लिहायचं तिथं इंग्लिशमध्येच लिहायचं आहे. बघा इथं पाचवा पॉईंट बघा, answers must be written in English only, म्हणजे फक्त आणि फक्त तुम्हाला इंग्लिशमध्येच उत्तरं लिहायची आहेत. बाकीचं सगळं सेम आहे. ऑल क्वेश्चन्स तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहेत. क्वेश्चनची संख्या, त्याच्यासमोर मार्क आणि त्याच्यासमोर शब्दसंख्या किती मर्यादा दिलेली आहे तर ते सगळं इथं तुम्हाला मराठीप्रमाणेच दिलेलं आहे. एका पानावरती जर का तुमचं ब्लँक राहिलं तर त्याच्यावरती काट मारणंसुद्धा कंपल्सरी आहे. आता बघा याचं जे इंग्लिशचा पेपर आहे तर त्याचं जे स्ट्रक्चर आहे, मार्किंग स्ट्रक्चर आणि शब्द, ते आपण थोडक्यात पाहूया. पहिला आहे एसे, तुम्हाला मराठीसारखा शंभर मार्कासाठी एसे लिहायचा आहे. कॉम्प्रेन्शन ऑफ गिव्हन पॅसेज, कॉम्प्रेन्शनचा पॅसेज आहे तो पंच्याहत्तर मार्कांचा आहे. कॉम्प्रेन्शन म्हणजे काय, पॅसेज दिला जाईल आणि त्याच्यावरती तुम्हाला उत्तरं प्रश्न दिले जातील. प्रिसियस रायटिंग म्हणजे तुम्हाला सारांश लिहायचा आहे. Uses and vocabulary part one आणि युजेस अँड व्होकॅब्युलरी पार्ट टू असे हे पन्नास मार्कांसाठी व्होकॅबचे दोन टॉपिक तुम्हाला दिलेले आहेत. इथं पाच टॉपिक आहेत आणि जर का मराठीच्या पेपरला बघितलं तर मराठीच्या पेपरला इथं तुम्हाला सहा टॉपिक दिलेले आहेत. आलं लक्षात? तर हा झाला लँग्वेजचा पेपर दोन की जो इंग्लिश आहे आणि जो क्वालिफाईंग स्वरूपाचा आहे, तर त्याचं स्ट्रक्चर तुम्हाला इथं स्पष्टपणे दिलेलं आहे. तर हे झाले राज्यसेवा दोन हजार पंचवीसच्या मुख्य परीक्षेतील लँग्वेजचे दोन पेपर की जे दोन पेपर मिळून सहाशे मार्क होत आहेत आणि सहाशे मार्कांपैकी तुम्हाला पन्नास टक्के मार्क मिळायलाच पाहिजेत. म्हणजे प्रत्येक पेपरला तुम्हाला तीनशेपैकी दीडशे मार्क मिळायला पाहिजे, तरच तुम्ही राज्यसेवेची मुख्य परीक्षा पास होऊन तुम्ही इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय होऊ शकता. तर ह्या दोन लँग्वेजच्या पेपरबद्दल हा एक छोटासा व्हिडिओ आहे. जर का याच्यातला तुम्हाला कोणता पार्ट समजला नसेल तर न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी किंवा माझी टीम देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, अजूनही काही डाऊट असतील, क्वेरीज असतील, क्वेश्चन्स असतील, सजेशन असतील, बी फ्रँकली कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता आणि आत्तापासूनच राज्यसेवेच्या मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीसची तयारी करायला सुरुवात करा. ओके, अँसर रायटिंग संबंधी काही डाऊट्स असतील तर माझा जो टेलिग्रामचा I D आहे तर व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती तो I D तुम्हाला अवेलेबल आहे, तिथं तुम्ही मला डिरेक्टली मेसेज करू शकता. ओके, बरेचसे लोक अँसर रायटिंगसाठी तिकडे अप्रोच करतायत, त्यांचे अँसरसुद्धा आपण चेक करून देण्याचा प्रयत्न करतोय. ओके, आणि शक्यतो ही जी उत्तरं आहेत तर ती उत्तर लिहिताना ब्लँक पेजेसवरती लिहिण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला असेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.